नमस्कार मित्रांनो, Mi Yadnyesh Shitap परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत लक्ष्मी केशव मंदिरामध्ये कोळीसऱ्याला आणि तिकडून दर्शन घेऊन मग पुढे खंडोबा देवळामध्ये जाणार आहे खंडाळ्यामध्ये. बायको आहे सोबत, आज आम्ही ॲक्च्युली दोघंच जाणार आहोत. सो चला आता एक आज मॅस्ट्रो घेऊन जातो आहे राहुल्याची, तिकडेच भेटू.
मला नाही कोपरेट करता येत.
सो आज आज अनु गाडी चालवते आहे भरपूर दिवसानंतर. आज ॲक्च्युली आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे मग तीच गाडी चालवल्यानंतर भरपूर दिवसांमध्ये राहुल होता गाडीमध्ये सोबत फोर व्हीलर, त्यामुळे राहुलजवळ जायचो दररोज. आज मग राहुल थोडा बाहेर गेला होता, मग मी म्हटलं जाऊन येतो गाडी घेऊन थोडी.
कोणतरी हात दाखवतो तुम्हाला.
तर फायनल इकडे पोहोचलो आहे लक्ष्मी केशव मंदिरमध्ये आणि आता हळूहळू खाली जाणार. तेव्हा इकडे मस्त छानशा पायऱ्या आहेत आणि पूर्ण झाडी आहे आजूबाजूला, त्यामुळे इकडे गारवाच असतो खाली नेहमी. किती पण तुम्ही उन्हामध्ये जरी आलात तरी इथे खाली गारवा असतो. बाजूला तिथे झरा आहे आणि ते पूर्ण जंगलासारखं आहे, त्यामुळे बाबा इकडे साकाव किल्ला आहे, खूप जुना साकाव आहे हा. आणि इकडे खाली मंदिर आहे, हे समोर दिसतंय ते लक्ष्मी केशव मंदिर आहे. ते हे समोर छोटं आहे ते मारुतीचं मंदिर आहे आणि ते शंकराचं मंदिर आहे, रत्नेश्वर, श्री रत्नेश्वर मंदिर आहे. आता मस्त रंगवले नाही आता ते पूर्ण छान वाटतं.
तर मंदिराजवळ पोहोचलो आहे. पहिलं खाली झऱ्याजवळ जाऊन हातपाय धुवून येतो. इकडे भाविकांसाठी व्यवस्थित व्यवस्था करून ठेवली आहे. म्हणजे एक शौचालय आहे बाजूला इकडे खाली, आणि हातपाय धुण्यासाठी इथे जागा केलेली आहे. इकडे हातपाय धुण्यासाठी जागा आहे ही. आणि हा इकडे झरा आहे, म्हणजे कायम पाणी वाहत असतं तिकडे बाराही महिने. आणि हे इकडे पूर्ण जंगल आहे खाली. तर आता फ्रेश होऊन मंदिरामध्ये चाललो आहोत. हातपाय धुतले आणि चाललो आहोत मंदिरामध्ये. मला बोललो की एक गारवा असतो, तर इकडे पूर्ण सावली आहे आणि इकडे झरा वगैरे असल्यामुळे आणि झाडं जास्त असल्यामुळे गारवा जास्त आहे इकडे. इकडे तीन तीन शिड्या आहेत ते मंदिर, त्या मंदिरात जाण्यासाठी एक लक्ष्मी केशवच्या किंवा खाली येण्यासाठी. आणि इकडे मागे रत्नेश्वर मंदिरामध्ये जाण्यासाठी शिडी आहे. हे हनुमान मंदिर एकदम वरतून पूर्ण कौलारू आहे.
तर आता लक्ष्मी श्री लक्ष्मी केशव मंदिरमधून निघालो आहे. म्हणजे इकडं दर्शन झालं एकदम व्यवस्थित. इकडे जास्त गर्दी नसते, फक्त जेव्हा सण वगैरे असतात तेव्हाच फक्त गर्दी असते इकडे. बाकी इकडे दर्शन एकदम व्यवस्थित होतं. तर आता इकडून खंडोबाच्या मंदिरामध्ये जायचं आहे खंडाळ्यामध्ये. ही कोळीसरे गावची पालखी आहे. नेमकं दर्शन झालं आम्ही इकडे जेव्हा लक्ष्मी केशवच्या दर्शन आलो तेव्हा. तर लक्ष्मी केशव मंदिरामध्ये आलो होतो दर्शनासाठी. तर मग कोळीसरे गावची पालखी दिसली घरं घेताना, तर मग थांबलो होतो एक दीड तास. आणि मग आता ती थोडं नाचवून मग आता निघतो. आता थोड्या वेळाने थोडा रिलॅक्स करतो, मग निघतो. तर फायनली खंडोबाच्या मंदिरामध्ये आलो आहे. लग्नानंतर कितीतरी दिवसानंतर आलो इकडे. ॲक्च्युली अगोदर दर्शन करायला पाहिजे होतं, पण भरपूर कार्यक्रम होते त्यामुळे इकडे तिकडे जाता आलं नाही. तर आता मुंबईला जायच्या अगोदर थोडं फ्री टाईम भेटला आहे, तर म्हटलं सगळीकडे फिरून यावं. तर सकाळी म्हणजे दुपारी लक्ष्मी केशवला गेलो होतो आणि आता इथे खंडोबाला आलो आहे.
पालखी आणली होती तिथे. ना हे मंदिर एकदम जुन्या मंदिरांपैकी एक आहे. हे बघा, यांचे जे खांब आहेत ना, खांब किंवा हे वरचे लाक पूर्ण लाकडाचं आहे सगळं. कोण तर खंडोबाचं दर्शन घेतलं आणि आता थोडा नाश्ता करतोय खंडाळ्यामध्ये सर्वात जुनं हॉटेल हॉटेल विसावामध्ये. तर एक वडा उसळ मागवली आणि आता एक मिसळ मागवली. तर म्हणजे मिसळ खाण्यासाठी अगोदर मी कॉलेजला असताना मिसळ खाण्यासाठी इथे यायचो साधारण दोन हजार नऊमध्ये. असं मित्र मित्र म्हणून तिथे यायचो आणि खायचो. तर फायनली घरी आलो आहे. लक्ष्मी केशव मंदिर आणि खंडाळेश्वर मंदिरचं दर्शन करून आता घरी आलो आहे आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो, संपवतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.